पुणे पिंपरी चिंचवड येथे कानुबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. हजारो खानदेश भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय उत्सवाचे आयोजन. पुणे पिंपरी चिंचवड येथे समस्त खानदेश बांधव कानबाई माता उत्सव समिती व श्री कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट पिंपरी चिंचवड पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आई कानबाई माता उत्सव दोन हजार पंचवीस अतिशय थाटामाटात भक्तिभावाने व सुनियोजित पद्धतीने साजरा करण्यात आला. या तीन दिवसांच्या उत्सवात गहू दळणे, सप्तपूजन, कीर्तन, भजन, मिरवणूक यासारखे विविध पारंपरिक कार्यक्रम पार पडले. त्याचबरोबर सायंकाळी सहा वाजता हरिभक्त पारायण श्री रविकिरण महाराज दोंडाईकर यांचे जाहीर कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तीन ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता शिवनगरी ते चिंतामणी चौक वाल्हेकरवाडी दरम्यान कानबाई मातेची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सायंकाळी सहा वाजता देवीची भव्य मंडपामध्ये स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मातेचे दर्शन आणि कानबाई मातेच्या भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. रात्री आठ वाजल्यापासून श्री कानबाई मातेच्या गाण्यांचा संगीतमय कार्यक्रम सुरू झाला. प्रसिद्ध गायक आबा चौधरी, धीरज चौधरी शिरपूरकर यांच्या टीमने सुंदर असा भक्तिगीतांचा व अहिराणी गीतांचा कार्यक्रम निमित्त उपस्थितांना भक्तिरसात चिंब केले. चार ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता कानबाई मातेची मिरवणूक पी एम आर डी मैदान वाल्हेकरवाडी ते जाधव घाट रावेत पर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण स्वर्गंगा बँड नंदाने धुळे हे होते. त्याचबरोबर स्थानिक व खानदेशामधून आलेले मंत्री, खासदार, आमदार, नगरसेवक, कलाकार, रील स्टार, यूट्यूबर व पिंपरी चिंचवड शहरातील व परिसरातील आमदार, खासदार, आजी माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी व इतर मान्यवरांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. मान्यवरांनी कानबाई मातेच्या कार्यक्रमाचे व समस्त खानदेश बांधवांचे कौतुक केले. एवढा मोठा शिस्तबद्ध कार्यक्रम आम्ही पुणे जिल्ह्यात पाहिला याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. म्हणून या उत्सवाचा गौरवाचा भाग ठरला. उत्सवात कुणाचाही व्यक्तिगत हव्यास नव्हता, ही भावना प्रत्येकाच्या मनात होती. हा उत्सव होता समस्त खानदेश समाज बांधवांचा, त्यांच्या श्रद्धेचा आणि त्यांच्या एकतेचा. यांचे यशस्वी आयोजन समस्त खानदेश बांधव कानबाई माता उत्सव समिती, श्री कान कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट पिंपरी चिंचवड पुणे यांनी केले होते. आपले परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी राकेश बेहरे पाटील, पुणे.
कानबाई माता उत्सव दोन हजार पंचवीस पिंपरी चिंचवड येथे आपल्या सर्व खानदेशी बांधवांनी गेल्या तीन दिवसापासून जो उत्सव आज आपण साजरा करतोय, पहिल्या दिवशी आपण गहू दळण केलेलं आहे, सप्तपूजन केलेलं आहे. दोन तारखेला शनिवारी, रविवारी आपल्या कानबाई मातेचं अ, शिवनगरीमधून एक जल्लोषात आणि खानदेश बांधवांच्या प्रस प्रचंड प्रतिसादाने आपण तिथं स्वागत केलेलं आहे. आणि आज आपण आपल्या मातेला इथं निरोप द्यायला या पवना काठी आपण आलेला आहोत. तरी खानदेश बांधवांनी या तीन दिवसात सर्व तन मनाने आणि प्रत्येकाने जे काही इथं अ, स्वतःचे इफेक्ट एफर्ट्स दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने हा उत्सव अतिशय सुंदर असा साजरा झालेला आहे. माझं तर म्हणणं आहे की खानदेश माता नाही कोणा एकाची, ही सर्व खानदेशाची आहे आपल्या. आणि याबद्दल ज्या ज्या देणगीदारांनी, त्याच्यानंतर डीजे बावीसकर दादा आणि या सगळ्यांनी जे आपल्याला मदत केलेली आहे त्या सर्वांचे आम्ही खानदेश बांधव आभार मानतो. जय खानदेश, जय खानदेश.